Three Cheersच्या khauntarpaha मध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आले संजय काकांना भेटायला आणि संजय काका उत्तम परदेशी Omelette करतात. नमस्कार काका.
दोन प्रकारचे Omelette आपण मला म्हणजे जे करायला आवडतात ती एक Tamagoyaki म्हणून Japanese omelette आहे.
हम्म, हम्म.
त्याला तमागो म्हणजे अंड आणि याकी म्हणजे फ्राय केलेलं. तर Tamagoyaki ह्याला Japanese omelette म्हणतात, ते एक आहे. आणि दुसरं Spanish omelette आहे. हे दोन Omelette आज आपण करून बघूया.
पण आमचं हे Omelette बघण्याआधी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तमागोयाकीसाठी म्हणजे जे Japanese omelette आपण करणार आहे त्याच्यासाठी बटर, 3 अंडी, थोडंसं अर्धा चमचा, एक चमचाभर दूध, चवीनुसार मीठ, थोडंसं मिरपूड आणि थोडंसं 2 किंवा 4 थेंब मध घालायला लागणार. म्हणजे एका अंड्याला साधारण 1 थेंब असा एवढा मध घातला तर ते पुरेसं होणार. अंड फेटून घेतलं, त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ, चवीपुरती मिरपूड, एक चमचाभर दूध, आणखीन 2 ते 4 थेंब मध घातलं. त्या मधामुळे थोडासा गोडवा येतो त्याला. तो गोडवा यायचं कारण Japanese omelette बेसिकली गोड असतं, पण त्यात ते गोड काही घालत नाही. त्याच्यात एक मिरीन नावाची एक वाईन घातली जाते, जी बेसिकली स्वीट पोटॅटो, राईस आणखीन sugar as a fermentation agent म्हणून वापरली जाते. त्यामुळे त्या मिरीनला थोडी गोड चव असते. ती मिरीन आपण काही वापरत नाही, म्हणून आपण थोडंसं मध त्याच्यात घालतो. मध हा Tamagoyakiचा हा जो पॅन आहे हा मी स्पेशली तेवढ्यासाठी विकत आणलाय, पण ज्यांच्याकडे साधा नॉर्मल पॅन असेल त्याच्यात सुद्धा हे करता येतं, वेगळं काही करायला लागत नाही. डेमॉन्स्ट्रेशन म्हणून हा पॅन मी विकत घेतला आणि त्याच्यात आपण आता करणार आहे. पहिल्यांदा आपण थोडंसं तेल आणि बटर घालणार आहे. बटरवर करायचं, पण बटर नुसतं घातलं तर ते जळायला लागतं लगेच, म्हणून थोडंसं तेल घालायचं. तेल आणि बटर की मग एक लेअर घालायचा त्याच्यावर. तो थोडासा हलवला की त्याला फ्लफीनेस येतो. तो लेअर थोडा तयार होऊ द्यायचा. तो घट्ट किंवा उलटा असं काही करायचं नाही, तो असं जेव्हा तयार होत असतो तेव्हाच रोल करायचा. मग दुसरा लेअर घालायचा त्याच्या बाजूने. तो लेअर तसा तयार व्हायला लागला की थोडं त्याला हलवलं की फ्लफीनेस येईल. मग तो दुसरा, तो पण रोल करायचा, तिसरा, असे 3 रोल करून आपण त्याला तामागोयाकीचं Omelette बनवतो. ते Omelette मग बारीक मंद गॅसवर शेकलं की आतमधला भाग त्याचा सॉफ्ट राहतो आणि वरनं छान तयार होतं, चव चांगली येते, खायला खूप छान लागतं.
Spanish omelette करण्यासाठी परत 3 अंडी घेतली आपण, थोडं बटर, थोडंसं तेल, मीठ, मिरपूड, बारीक चिरलेला कांदा, किसलेला बटाटा आणि थोडंसं दूध. दुधाने त्याला फ्लफीनेस येतो. म्हणजे 3 अंडी फेटली आपण, त्याच्यामध्ये मीठ, आपण कांदा आणि बटाटा घालत असल्यामुळे नेहमीच्या अंदाजाप्रमाणे थोडंसं जास्त मीठ घालायचं, म्हणजे मग कांदा आणि बटाटा ह्याला ते व्यवस्थित होईल.
अच्छा.
मीठ, थोडीशी मिरपूड आणि एक चमचाभर दूध घातलं तर त्याला फ्लफीनेस येतो. हे घेऊन एकदा फेटून घ्यायचं व्यवस्थित. सगळं फेटलं की मग त्यात किसलेला बटाटा आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा. परत एकदा ते सगळं मिक्सचर मिक्स करायचं, म्हणजे मीठ सगळीकडे लागेल. आणि मग ते तव्यावर हळूहळू हळू सोडत जायचं, जे त्याचे एक लेअर होतील. त्याला थोडं झाकण ठेवून 1-2 मिनटं 3 मिनटं बघत राहायचं की ते वरचा लेअर कसा राहतोय तर. आणि फार गॅस मोठा ठेवायचा नाही, मंद याच्यावर ते शिजू द्यायचं, म्हणजे मग कांदा आणि बटाटा पण शिजला जातो आणि वरचा लेअर त्याचा जो आहे तो हळूहळू घट्ट व्हायला लागतो. तो घट्ट झाला की मग त्याला उलटं करायचं आणि 1 मिनिट अर्धा मिनिटच त्याला थोडं शेकलं की आपलं Spanish Omelette तयार.
करायला काका खूपच सोपी आणि छान आहेत.
सोपे,
मी खाऊन बघते. एकदम तुम्ही दूध घातल्यामुळे जो फ्लफीनेस येतो म्हणालात तसं याच्यात आहे. आणि एकदम सिंपल, म्हणजे लेअर पण खूप छान आहेत त्याचे आणि चव पण छान आहे.
छान दिसतं.
म्हणजे अगदी सहज करता येण्यासारखं आणि पोटभरीचं वाटलं मला ते.
येस, Breakfast म्हणून पण चालू शकतं, साईड डिश म्हणून पण चालू शकतं. म्हणजे
हो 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 हो. आणि हे Spanish omelette किती छान लागतं काका हे.
Spanish omelette. आपण Omelette म्हणलं की नुसतं Omelette, हे जरा वेगळे प्रकार आणि खायला चांगले, चवीला चांगले आणि पोटभरीच म्हणतात तसं की एकदा केलं की छान मुलांना पण आवडतील.
हो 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 हो. मुद्दा असा की बटाटा घातलेला Omelette मी पहिल्यांदा खाल्लं आणि आता हे दोन्ही Omelette मी पहिल्यांदाच खाल्ले.
व्हेरी.
त्यामुळे करायला अतिशय छान आहेत आणि चवीला पण अतिशय छान आहेत. म्हणजे ज्यांना खूप तिखट वगैरे आवडत नाही ते अशी माइल्ड आणि छान Omelette खाऊ शकतात. बरं काका, मला एक सांगा, आपण हे Omelette बघितली, पण ही Omelette कुठून शिकलात तुम्ही?
हे Spanish Omelette मी डेन्मार्कला गेलो होतो तेव्हा खाल्लं होतं.
अच्छा.
पण तेव्हा खाल्लं होतं तेव्हा म्हणजे तिथे एक सुपर मार्केटमध्ये हाफ बेक्ड अशी फ्रोझन Omelette मिळायचे. तुम्ही घरी जाऊन ओव्हनमध्ये फक्त गरम करा आणि खा.
बरं. हम्म, हम्म.
त्यामुळे ते तिथं डेन्मार्कला खाल्लं होतं. आणि Tamagoyaki हे जॅपनीज खूप फेमस Omelette आहे.
हो.
मी जपानला गेलो होतो तेव्हा पण खाल्लं होतं आणि प्रयत्न करून पाहिला आपल्याला जमतंय का, करूयात.
हो.
छान झालं.
हो. हो, तुम्ही Omelette करून पहा अशी, आणि काही अडलं तर काकांना विचारूच आपण.
निश्चित.
कमेंटमध्ये तुम्ही नक्की आम्हाला कमेंट करा आणि काका त्या प्रश्नांची उत्तरं देतीलच. आमची ही Omelette बघत राहा, चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत
खाते रहो.
3cheers, खाते रहो और काका खिलाते रहो भी. <laughs> 3cheers.